कल्याणचे तहसीलदार सचिन सेजल यांची खडवलीतील अनाधिकृत बांधकामावर धडक कारवाई. अनाधिकृत बांधकाम केले जमीनदोस्त. कल्याण तालुक्यातील बेहेरे खडवली ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे क्रमांक सत्तावन्न मिलिटरी स्कूलच्या मागच्या साईडला अनाधिकृत बांधकामे, चाली व जोत्याचे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. खडवली येथील हे अनाधिकृत बांधकाम माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाने या अनाधिकृत बांधकामावर धडक कारवाई करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाचे आदेश असताना देखील चाळीचे बांधकाम राजरोसपणे सुरूच होते. तहसीलदार यांनी आज उच्च न्यायालयाच्या आदेशाने आज ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईने खडवलीतील बोगस बिल्डर तसेच भूमाफियांचे धाबे दणाणले आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
काका जोत्या जोत्यापासून तोड बोलू.
फोटो मस्जिद तोडताना तुमचा फोटो आला पाहिजे.
आमची पण घे व्हिडिओ.
नाही, यांचा यांचा फोटो आला पाहिजे मस्जिद तोडताना.
घ्या, आलं दिसलं घ्या.
आला पाहिजे.
सनी मोबाईल मध्ये फोटो घे तुझ्या पण.